हा झाला माझा ढोकळा. आणि हाय मित्रांनो, तर हे कालचं मी ढोकळ्याचं आणि इडलीचं बॅटर जे आहे ते ठेवलेलं आहे. आता आपण बघूया कसं झालं. हे आहे ढोकळ्याचं बॅटर जे मस्त फुललं आहे, बघू शकताय तुम्ही. आता आपण इडलीचं बघूया. इडलीचं बॅटर मला असं वाटते जरा जास्तच फुललं, कारण की ते जास्त आंबलं आहे म्हणून पूर्ण खालीसुद्धा सांडलं आहे, पूर्ण वट्यावर सांडलं आहे. तर खरंच ते जरा जास्तच आंबल्या गेलं आहे बघा. ओ हो, सकाळ सकाळी उठून उठल्या उठल्या आली आहे मम्मीकडे. बघावं लागतं ना मम्मी काय करते काय नाही, आणि गुड मॉर्निंगसुद्धा बोलावं लागतं मम्मीला. आणि मम्मीला जर मदत असली आपली तर मदत पण करायची. गुड मॉर्निंग झालं आणि पडून पण गेली. मग तसंच मी इडलीचं बॅटर घेतलं आणि ते एका साईडला फेटून घेतलं. 10 मिनिट फेटून घेतलं तर इडल्या ज्या आहेत जरा छान बनतात. आजचा आपला फोकस ज्याच्यावर आहे आपण त्याच्यावरती जाऊया. तर हे आहे ढोकळ्याचं बॅटर जे मी आता तयार केलं, त्याच्यात सर्व साहित्य वगैरे टाकून ते तयार झाले. हा जो ढोकळा आहे हा मी इडलीच्या पात्रातच करणार आहे. आणि हा जो डब्बा आहे हा मसाल्याचा आहे. डब्बा खाली केला आहे, धुवून घेतला आहे आणि आता याच्यामध्येच मी जो आहे ढोकळ्याचं बॅटर टाकणार आणि याच्यामध्येच ढोकळा बनवणार. भांड्यामधलं पाणी जे आहे ते जरा बॉईल होत आहे आणि इथे मी टाकलं आहे बॅटर डब्यामध्ये आणि इडलीचं एक भांडं त्याच्यामध्ये ठेवायचं. त्यावर जे आहे हा जो डबा आहे हा मी त्याच्यावर ठेवणार आणि झाकण लावून बंद करून 10-15 मिनटं तो गॅसवरच ठेवणार. गॅसची फ्लेम जी आहे ती हाय राहणार. चला आता 10-15 मिनटं होऊ देऊया. इकडे आमचा सांबार झाला, इडली झाले. तोपर्यंत मी इथे माझा करून घेते नाश्ता. मीनूची झाली तयारी, जायचं आहे ड्युटीला सकाळी सकाळीच. तर इथे आली नाश्त्यामध्ये काय आहे का नाही बघायला. तर मी म्हटलं ती आहे इडली, घे प्लेटमध्ये आणि खाऊन घे.
ते सांगायचं
अब मैं क्या ही बोलूं.
लवकर बिट्टू. चटणी नाही है क्या?
चटणी मध्ये 10-10 हात आहेत का मला?
लोक बाया करतात तर तेच सांगतात काय? इडली
तू तेवढंच इडलीच करून दाखव मला.
मला येतच नाही म्हणून मी घुसतही नाही त्याच्यात.
अच्छा, पहिला तूच करायची
इडली.
आधी तूच करायची, कारण मी तुझ्याचकडून शिकली ना की मी खुद शिकली, समजली?
इडली आम्ही पॅकेट विकत आणायचो कधीच. आम्ही कधी घरी कधीच नाही केलं ताई आणि मी. चटणी बनवायचं कधी पण. काय फायदा आहे त्याला?
मग तू कर ना, काय फायदा आहे तू कर.
येतच नाही तर काय त्याला? सांबार आम्ही कधी बनवायचंच नाही, ओनली चटणी.
पण मला चटणी सोबत गिळत नाही ना, गिळत नाही ना, म्हणून मी. अरे तू काय
त्याच्यासोबत असते चटणी. मूर्ख बाई, मूर्ख.
असं काही नसते मूर्ख बाई, मूर्ख.
बाया अशाच करतात, इडली केली, टाकलं, झालं.
यस, मैं नौकर ना नौकर थारे दरबार दी.
हाय हाय.
ओए होय, आलो हमारा डोचो. ढोकळा बनवणार ना मी, ढोकळा.
इडल्या नाही आहेत, मला वाटलं इडल्या झाल्या का आता एवढंच मी दिवसभर राहू का?
दिवसभर म्हणजे? अरे बापरे, किती धिंगाणा करून ठेवला मी.
ये हो गया मेरा ढोकळा. वाव, किती छान झालं.
मला पण दे मग.
My God, मेरी मेहनत सफल हो गई. ढोकळा.
मम्मी, मला पप्पा पाहिजे, मला पापड.
पापड.
हा दे तिला पापड.
बर बर. दुनिया में क्या क्या अजूबे रहते हैं, जो डोसे को पापड़ बोल. मैं कोणी या मैं कोणी तेरे दरबार.
बस करे बेसुरे.
आता उठलं सुटलं त्याच्यावर तेच गाणं लागते.
बच्चे को.
कोणी या मैं कोणी दरबार की.
करते का तुझे छोटे छोटे हाताने?
आरू इडली खाणार की डोसा खाणार की ढोकळा खाणार?
वा वा, सगळी व्हरायटी आहे.
आज सगळी व्हेरायटी केली तुझ्या मम्मीने. तू फक्त तू ऑर्डर कर, काय खाणार आहेस.
तिन्ही खातो मी. तिन्ही.
तिला दे.
मम्मी, मला हे पाहिजे मला.
हो, पापड होत आहे ना, होत आहे ना पापड. अरे ती ढोकळ्या त्या डोश्याला पापड म्हणत आहे.
पापड नाही मम्मी.
डोसा बापा, डोसा नाही, पापड मम्मी. आता तुम्ही म्हणाल की जाऊबाईला एवढा पण वेळ नाही की बसून नाश्ता करायला, तर खरंच त्यांच्याकडे थोडाही वेळ नव्हता. त्यांची ड्युटी होती आज कोर्टामध्ये, अकोल्याच्याच कोर्टामध्ये, तर तिथे ड्युटीचा वेळसुद्धा झालेला होता, म्हणून ते जरा उभ्यानीच नाश्ता करत होत्या. तर इथे किचनचा ओटा जो आहे पूर्ण भरलेला आहे. इथून तर तिथपर्यंत तुम्हाला नुसतं भांडे भांडे दिसणार, कारण की झालं सुद्धा आहे किचनमध्ये तेवढं इडली, ढोकळा, डोसा, अजून काय काय. टन. तर हा झाला माझा ढोकळा आणि मी प्लेटमध्ये काढला आणि बघा किती छान झाला आणि छानसुद्धा दिसत आहे. बस त्याच्या फोडणीची तयारी चालली आहे. तर माझा आजचा एक्सपेरिमेंट आहे जो सफल झाला आहे. ए बघ ग ढोकळा, ढोकळा म्हणजे ढोकळा
असा होते का तो का असा दिसत आहे चिपका.
आ चिप्पा आहे बघ ना. मम्मीजी किशी अरे वा, बाय कर मम्मीला.
घेते किशी घेते. किशी घेते. बाय मेरा बच्चा, बाय सोनू.
तर फोडणी देऊन ढोकळा झाला एकदम तयार. हो, असं वाटतं की बाजारातला आहे.
काय चाललं?
मग मी पहिल्यांदा बनवला ना, म्हणजे दुसऱ्यांदा बनवला, पहिल्यांदा बनवला होता एकदा, पण तो एक्सपेरिमेंट फेल झाला होता. तीनदा केला होता एका दिवसातून, पण आज पहिल्यांदाच केला आणि तो पण एकदम सक्सेस. मला तर माझं किचन बघून यायला लागे चक्कर आणि गरमी त्याहीपेक्षा होत आहे. किचन इथून त्या तिथपर्यंत पूर्ण अख्खा भांड्यानी भरलेला आहे. कुठून सुरुवात करायची, काय करायची काही कळत नाही आहे. आता इथे तिकडे नाश्ता नाही झाला तर लगेच इथे मी स्वयंपाकाच्या तयारीला लागली आहे. आता डोकं माझं गोल गोल गरगर फिरायला लागलं.
मी अम्मा पाहिजे.
काय पाहिजे?
अम्मा. हो. तर आमचे केस खूप गळत आहेत. माझे तर पांढरे झाले बघ ना, बापरे. तर आता मीनूने ऑर्डर केलं आहे आदिवासी तेल. तर पहिला एक्सपेरिमेंट होईल माझ्या केसांवर. तर कारण खूप टक्कल पडलं माझं, तर पूर्ण इथे टक्कल पडलं आहे आणि इथे तख्खे पांढरे केस झालेत, म्हणून बोलवले. आता ऑर्डर तर दिली आहे, ते कधी येणार काय माहीत. 7-8 दिवसात बोलले ते येणार.
किसू नाही देत मला, मालूम आहे तुला. मला किसू दे.
माझी नाही घेत ती.
मम्मीची पण घे.
माझी नाही घेत ती. माझी सोना. आम्ही आर्यनला पण असंच त्रास द्यायचो.
इथं नाही घेते मला.
अरे बापरे.
इथं नाही घेते, इथं इथं नाही घेते. माझे मोबाईल घेते मी, माझे मोबाईल घे.
चल बघ आता.
मला किशू दे मग.
ब्लॅकमेल कर रही है बेटा, वो देख, ब्लॅकमेल करते तुला.
ये ये
माझी नाही घेत ती, मला नाही दिली.
माझी पोंगी. बस करणं, बघू दे ना तिला.
आर्यनला पण असंच परेशान करायचो आम्ही. माझी नाही घेतली, तिची नाही घेतली. हो ना आरू? किती त्रास दिला आर्यनला. आर्यन रडत सुद्धा होता. की बिट्टू तरी खूप स्ट्रॉंग आहे, बिट्टू नाही रडत. आरू खूप. का बरं चहा तू ठेवला तर लक्ष मी का देऊ?
कपडे, बॅग धुवायला गेली मागे, चप्पल धुवून आणली माझी. आता पोछा मारत आहे, चहा पण ठेवला.
मग
चहा
झाला चहा शिजला, बरोबर झाला. Good good, very good. बारिश हो रही है क्या? My God, किती.
चलो बच्चो, चलो पाठशाला बाहेर भराएंगे हम. चलो चलो बाहेर.
नाही, इथेच पाहिजे आम्हाला. बाहेर होत आहे पावसाचं वातावरण.
हो ना.
थंडी वाजते.
अरे आता निघतोय.
माझ्या मुलीला तिला थंडी वाजते म्हणून माझ्या डोक्यावर तिचा फ्रॉक आणून दिलाय. अरे बापरे, वारा आला, वारा आला. ओ अहो, लाईट आला. टडन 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 टडन. <laughs> झांजा, अय झांजा वाजव, झांजा झांजा वाजत आहे बिट्टू, झांजा. का आता गाडीने तुम्हाला मारते वाटत.
माझे ते शूज उचल.
ओ बापरे. झंगा नाका चक्का नाका, झंगा नाका चक्का नाका, झंगा नाका चक्का नाका. बिट्टू, झंझा वाजव का? वीज किती चमकली तिकडे.
तर लाईट जाणं येणं जाणं येणं जाणं येणं लाईट करत आहे. इथे अंधारात कानात बुलटं घालून चाललाय स्वयंपाक. स्वयंपाक म्हणजे चपात्या त्यांच्या. आता माझा झाला कुकर, मी करणार भाजी. आता या अंधारातच कटिंग पुटिंग करणार. बाहेर होतोय पाऊस. हाय आर्यन, बाबांना दिले इथे मेणबत्ती लावून. कोण हो तुम? देखील मी नाही रे बाबा. आणि बाहेर होतोय पाऊस. आता एवढा अंधारात तुम्हाला ऐकायला नसेल येत. हो,
हाय.
पदोपदी आणि लाईट गेलेला आहे. अच्छी लडी बादोबादी.